जय जिजाऊ, जय शिवराय. आज मी आलोय केकरजवळा या गावामध्ये. या गावामधून येणाऱ्या 4 जूनला माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणावर ठाम आहेत. परंतु आम्ही सकल मराठा समाज महाराष्ट्रातल्या पूर्ण कानाकोपऱ्यातून आणि राज्या राज्यातून त्या ठिकाणी येणाऱ्या 4 जूनला अंतरवाली सराटी या ठिकाणी माननीय मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. आपल्या हक्कासाठी आणि आपल्या पुढच्या पिढीच्या भविष्यासाठी जर दादा उपोषणालाच बसत असतील आणि इथल्या राज्यकर्त्यामुळे मराठा समाजावर वारंवार उपोषण करण्याची वेळ येत असेल आणि आमच्या नेत्याला, आमच्या समाजाला संघटित करणाऱ्या माननीय मनोजदादा जरांगे पाटलावर जर ही वेळ येत असेल आणि उद्या जर दादाला काही बरं वाईट झालं तर त्याचे परिणाम इथल्या राज्यकर्त्यांना भोगावे लागतील. परंतु आम्ही ताकदीनं त्या ठिकाणी येणार आणि आम्ही सगळे सगळे या केकरजवळा गावातून आणि मानवत तालुक्यातून पूर्ण 30 ते 40 हजार लोक येणार. आम्ही सगळेच्या सगळे येणार. बोल.
आम्ही ही ताकदीने येणार, कारण मराठा समाजासाठी आम्हाला दादा खूप महत्वाचे आहेत. वाटलं तर यापेक्षाही संघर्ष करू, पण दादांना वाचवण्यासाठी उपोषण आम्ही करू देणार नाही. त्यासाठी आम्ही पूर्ण ताकदीने केकरजवळा गावातून 4 जूनला अंतरवाली सराटीला येणार आहोत.
जय जिजाऊ. अरे मनोज जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपण सगळे सगळे तर सगळे गाड्या जेवढ्या आयसर बिसर जसं जाता.